बाई ग, पाणी चांगलं कडक तापलं आता. ह्याच्यात ना बटाटे टाकून देते. पहिले बटाटे किसून घेते, बंद करून टाकते. पाणी उतरून का ठेवू? हे माणूस कधी काम ऐकणार आहे माझं?
अर्चे गावात तरी जाऊन येतो, ऊन मामूर झाले. अर्चना काय करते?
काय हो? अहो ये बटाट्याचे वेफर करायचे ना मला. तापलंय चांगलं पाणी.
एवढ्यात होईन
नाही ना, मी तुम्हाला तेच म्हणून राहिले, पाच किलोच बटाटे एवढे एवढेच होतील, अजून पाच किलो घेऊन या ना.
काय?
आता बटाटे स्वस्त आहे तर घेऊन या, महाग झालं परत आणता येणार नाही.
वीस रुपये किलो आहे, स्वस्त आहे का?
मग
काय बोलती
तुम्हाला जास्त लागत आहे खायला, मी तर आल्यावर बरं खाता मग.
मग एवढे उपास करीत नको ना जाऊ.
मग मला देव पावला पाहिजे, असं काय करता तुम्ही? घेऊन या. आणि कुठे निघाले
गावात जाऊन येऊ म्हणलो,
मग आता? गावात चालायचे ना, मग घेऊन या.
ऊनही मोकार झाले.
हा मग
तुला यायचं?
काल मी येऊ? माय गहू कोण हे करीन
हा रे, ते मशीन आलं नाही का?
का? कोणतं मशीन?
अरे हे गहू साफ करायचं, याच्यात लय माती आली हे बाय.
हा माती तर येईल, पण मग त्याला अजून दोन चार दिवस ऊन द्यावं लागेल ना.
अरे वाळ आहे गहू हे बाय.
मग घ्या बोलून. मग तुम्ही जा लवकर आणि बटाटे घेऊन या पाच एक किलो.
अरे ऊन लय झाले.
हा मग आता गावात चाललेच तर घेऊन या वा.
खायला काय आणू का?
नाही नाही, मला काहीच नको, मी जेवले आता.
बर, गाडीत चावी कुठे आहे?
तुम्ही गाडी चालते का मी हो?
तोच ठेवली ना?
पण पहा ना घरामध्ये, घरात जाऊन पाहायचं काय, सगळं हातामध्ये द्यायच्या का वस्तू? मग मागे एक काम आहे का?
गाडीत चावी कुठे गेली? कुठे ठेवायला पण
अहो खात्यामध्ये पान, असं काय करते हो? मन दे पाहून.
दे ना पाहून तेवढी.
नुसतं आयत खाऊ झाले तुम्ही, सगळं जागेवर लागत तुम्हाला. ठेव चाव्या ठेवते ते सुद्धा लक्षात राहत नाही बाबाच्या चावी कुठे ठेवल्या. सापडली का?
नाही ना,
घरात नाही.
घरात नाही आहे.
हा पाहिली मी, तुम्ही पा तुमच्या शाण्या हाताने.
कोणार पाय बरं.
एक जागी ठेवायचं किती वाजता. ही बा इकडं ठेवी त्या कुडन पा त्या कुडं. तुम्हाला ना भांडणार राहत ना, चावी माग द्या जा बरं.
तोच सकाळी काढली होती ना चावी.
काय मी गेले का गाडी घेऊन? लवकर या का पिशी पिशी देऊ?
बरं बरं, नाही गोन देईन तो.
हा मग जा लवकर.
दे एखादी पिशी, साखर बिकर आणायची.
काही नका आणू, तेवढं आणा जा.
पाय बघ परत जाणार नाही मी.
जा हो.
अरे पैसे तर दे.
काय माणूस आहे का काय हो तुम्ही?
हा हाय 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 हाय.
काय मा नशिबात पडले काय माहिती. हो लवकर या बरं का, पण बटाटे आणा आणि जर आहे ना चकलीचं सामान भेटलं तर घेऊन या. जा.
बर बर चाल. चकली सामान किती? बर फोन करतो मी तुला. पाहू नको अशी.
काय मंदाड नवरा भेटलाय, डोकं चालत नाही त्याचं, काय आणावं म्हणून.
ताई घरात आहे का नाही काय माहिती, पण तिला भाव आला म्हणल्यावर लय आनंद होईल. ए ताई, ए ताई, आहेस का घरात?
कोण आवाज देतय?
ए ताई.
भाऊ बाहेरूनच ये इकडं.
हा मग आलो आलो
आज अचानकच का आला?
आलो तुझ्याकडे अचानक.
बस बस. काय रे, काय काम काढलं?
काय नाही, तू आहेस का बरी पहिले सांग.
हा मी बरी, मी थांब तुला पाणी आणते, उन्हातून आणा ना तू.
हेच काळजी बाबा ताईला.
तू बरा आहे ना?
हो मी बरा आहे, तू आहेस ना बरी?
हा मी बरीच आहे. मम्मी पप्पा?
बरे आहेत ते पण.
तू अचानकच का आला?
आलो तो तुझ्याकडंच.
बस नाही आला का?
हो
बरं, माझ्याकडं हा चक्करला आला असेल.
हो. काय चाललंय तुझं ताई?
काय नाही, काय गहू काढला आता, त्याचं चाललंय वाळू उळव काम चाललंय, वेफर करायचे, उन्हाळा लागला आता, उन्हाळे लागत आहे.
हां ऊन लय झालंय ना.
तुझे दाजी आता इतके गेले, तुला दिसले नाही का?
नाही दिसले मला.
नाही दिसले? ते असे गाडी चालत का हवेत उडत आहे जसे काही. मग जा चहा घेशील का?
ताई चहा करण्यापेक्षा एक काम कर ना, जरा लिंबू सरबतच बनव ना.
बोल ना. अरे देवा, तू बी असं मागितलं का ते मी देऊ शकत नाही.
का?
माझं ते लिंबाचं झाड गेलं ना वाळून, कोणाची नजर लागली त्याला.
अरे म्हणजे लिंबूच नाही का? राहू दे मग,
लिंबू आहे पण ते वरच्या मळ्यात आहे त्यांचा आमचा छत्तीचा आकडा आहे.
असू दे जाऊ दे, कशाला पाहिजे त्यांच्या आपल्याला.
हा मग ते असतं, म्हणून म्हणलं ते जेवण करतो का?
जीव आपण थोड्या वेळानं जीव.
बरं येतोय दाजी येतील तवर. पण अचानकच का आला मला काही कळालं नाही.
हा
फोन नाही टोन नाही तुझा.
अचानक म्हणजे दाजी काय फोनच उचलत नाही.
तू दाजी ना करतो ना फोन, मला थोडी करतो.
तुला नाही केला पण दाजींना मी फोन करत होतो ना.
मग
माझा नंबरच बहुतेक ब्लॉक केलाय वाटतं.
ब्लॉक? तुझा नंबर कशाला ब्लॉक करतील ते?
हा अगं ताई काय सांगायचं तुला,
म्हणजे
दाजींना मी म्हणजे तुझ्या नवऱ्याला दोन लाख रुपये दिले होते.
हे किती?
दोन लाख रुपये.
दोन लाख?
हो.
कशाला?
ते म्हणले काम आहे जरा मला.
ते तर मला असं काही बोलले नाही, तुझ्या भावाकडून पैसे घेतो का काय, काहीच नाही बोलले.
मी पण म्हणलं ताईला एक फोन करून सांगतो मी. नाही नाही म्हणले तुम्ही कशाला काळजी करताय म्हणले, तुमचे मी एक दीड महिन्यात पैसे परत देईन. सहा महिने झालेत.
चक्करच आलं मला ऐकून.
मग तुला पण सांगितलं नाही अजून?
पण यांनी एवढे पैसे घेतले आणि तुला सांगितलंय आणि मला सांगू नको म्हटलं, म्हणजे एवढे पैसे घेतले कशाला मग? पण मला एक कळत नाही, आमचे टमाट्याचे पैसे निघाले, ऊसाचे निघाले, परत आम्ही मका काढला त्याचे पैसे निघाले, हा आता गहू काढला, पन्नास पोते गहू विकला आणि एवढे पैसे आता आम्ही बंगल्याचं काम चालू केलं, तुझ्याकडून पैसे घ्यायची वेळ आली.
काय ते हा हा काय म्हणते, बंगल्याचं काम चालू केलं
हा मग
तरी सुद्धा माझे दोन लाख रुपये अजून दिले नाही.
तुझे पण पैसे घ्यायची वेळ कशी काय आली त्यांच्यावर?
ती म्हणत होते मला एक काम आहे म्हणले, अर्जंट काम आहे, त्यासाठी मला पाहिजेत, मी महिन्या दीड महिन्यात देईन म्हणले परत.
पण हिशोब तर सगळा माझ्या कसं राहतो ना भाऊ,
पण तायडे मला एक सांग, त्या बंगल्याचं काम केवढ्याला दिलंय का
ते आतापर्यंत गेलं पंचवीस लाखापर्यंत.
आतापर्यंत?
हा
बापरे, म्हणजे लयच पैसा आहे म्हणायचा मग.
हा दा भाऊ आता तुला काय सांगू, शेतीत एवढा आम्ही कष्ट करतो म्हणून ते दिसतंय. पण मला एक गोष्ट कळा ना, तुझ्याकडून दोन लाख घेतले आणि मला कळून दिले नाही, यांचं का बाहेर झांगड बिंगड काय?
नाही का तसं नसेल, काहीतरी काम असेल म्हणून घेतलं असेल त्यांनी. पण साधा फोन तरी उचलायचा ना माझा.
तो फोन उचलीत नाही.
नाही ना,
पण मी फोन लावला का मग ये ना त्या अशा कण कोणच नाही का त्या
काहीतरी प्रॉब्लेम असेल बघ. अगं पण मला ते दोन लाख रुपये आहेत ना अर्जंट लागायचे आहेत बघ, कारण आपले ते विहीर नव्हती वय, दोघांमध्ये ती विहीर होती, मग ती भांडणं झाली, मग त्याच्यासाठी मला सेपरेट विहीर खांदायची.
भांडणं म्हणजे अशी केवढी भांडणं झाली?
अगं शाप पोलीस स्टेशनपर्यंत भांडणं गेलेत.
यो बाबू एवढे रायवळ ते
हो मग
नाही. मग बरं आहे तुझं काम, तुझंही बरोबर आहे, तू स्वतःच सेपरेट करून घे.
म्हणून तर विहीर बांधायचे का ना आपल्याला, नाही ना त्या विहिरीला पाणी, म्हणून इकडे विहीर बांधायचा विचार चाललाय.
आणि आपल्या वरच्या विहिरीला पाणी नाही आहे का? आता तुला एवढा अर्जंटली पैसे देणं म्हणजे त्यांना विचारते मी आधी, ठाकून टोकून विचारते, तुम्ही पैसे घेतले मला काय नाही सांगितलं तू नको.
तू विचार ग, पण त्याचा काय माहितीये का, सगळा व्यवहार तर आता तुझ्याच हातात येत आहे, त्याच्यामुळे तो काय पण कर, पण मला दोन लाख रुपये अर्जंट दे बघ.
हां आता तुला द्यायला ना माझं खरं सांगू का, एवढे पैसे नाही भाऊ, फक्त दहा हजार रुपये हातात उरेले, कारण सगळा पैसा देऊन टाकला. पण तू काळजी नको करू, तुझी बहीण जिवंत आहे अजून, तुझ्यासाठी काही ना काही करीन मी, आणि त्यांना न सांगताच करीन, पण मी ना यांना चांगला धडा शिकविला आता. तू काय, तुला विश्वास आहे ना माझ्या?
हाय की ग ताय, तुझ्या विश्वास नाही तेव्हा.
मी यांना कर्ज काढायला लावील, पण तुझे पैसे पहिले फेडून टाकीन.
आतापर्यंत बघ मी असे किरकोळ पैसे देत होतो, पाच दहा हजार रुपये, दोन हजार रुपये, त्याचं मला काय वाटलं नाही ग.
अडे अडचणी प्रत्येकालाच राहते भाऊ, पण मग आता एवढे पैसे घेतले म्हटल्यावर
आणि ते पण पैसे मी असे घेतलेत का, दोन लाख रुपये व्याजाने घेतलेत, त्याचं व्याज मी भरतोय महिन्याला.
कसे म्हणजे व्याजाने घेतले?
मग दाजींना अर्जंट पैसे पाहिजे होते म्हणून मग माझ्याकडे पण नव्हते, म्हणून मी दुसऱ्याकडून पैसे घेऊन दिलेत व्याजानं.
आता तू व्याज भरून राहिला का?
मी व्याज भरतोय ना.
बरं मी तुला व्याजासकट पैसे देईन आता, तू काळजी करू नको. तुझा किती व्याज होतो तोय मला सांग.
व्याजाचं जाऊ दे ग, पण तेवढं दोन लाख रुपये दिलं म्हणजे बरं होईल.
चाल तुला दिले म्हणजे बास ना, मग चाल मग आता मस्त फुलवरची भाजी पोळ्या करेल मी.
हो चालतंय, बरं चल काय तर खाऊन घेऊया चल.
चाल मग जेवण करून घे. यांच्या कमी आल्यावर बेत पाहते, चाल तू.